नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला दीक्षित Sasu Sun Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज Sasu Sun Kitchen मध्ये कोणती रेसिपी आज करणार आहोत, चला तर मग बघूया. आज आपण वाटण न घालता बटाट्याची भाजी अगदी झटपट कशी करायची ते बघणार आहोत. आता इथं मी एक कढई ठेवली आहे गरम करायला, त्यामध्ये एक दोन पळी तेल टाकून घेते. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. तेल तापलंय, त्यामध्ये आता आपण मोहरी टाकून घेऊया. एक चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडून देऊया अगोदर. ही भाजी अगदी दहा ते पंधरा मिनिटात अगदी कमी वेळात होते. जर ज्या वेळेला घाई गडबड असते आपल्याला एखादी भाजी करायला जास्त वेळ नसतो, त्यावेळेला तुम्ही ही भाजी अवश्य करून बघा. आता यामध्ये जिरे टाकले अर्धा चमचे. इथं मी दोन मीडियम साईजचे बारीक कांदा बारीक कांदा असं चिरून घेतलाय. दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, हे पण आता इथं टाकून घेऊया. इथं कांदा आपल्याला खूप लालसर वगैरे करायचा नाहीये, साधारण गुलाबीवर परतला की आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. यामध्ये आता आपण थोडासा कढीपत्ता टाकूया आणि आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. तर यामध्ये टाकूया हिंग थोडासा. आणि आता आपण एक मी एक मोठा साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. आपण इथं वाटण वगैरे काही घालणार नाहीये, त्यामुळे आपण कांदा आणि टोमॅटो बारीकच चिरून घ्यायचा. आणि थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर थोडीशी अशी फोडणी वरून नेहमी फोडणी वरून नेहमी कोथिंबीर घालण्यापेक्षा अशी फोडणीमध्ये टाकायची, त्यामुळे भाजीला चव फार छान येते. थोडंसं परतून घेऊया. आता यामध्ये टाकून घेऊया हळद. इथं मी कांदा लसूण चटणी घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही चटणी यामध्ये वापरली तरी चालेल.
गरम मसाला पण टाकून घेऊया आणि इथं मीठ टाकून घेऊया. आपण टोमॅटो टाकलेत म्हटल्यावर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकलं पाहिजे, म्हणजे टोमॅटो आपले पटकन शिजतील. आता या आता हे जे टोमॅटो आणि कांदा वगैरे आहे याला एक पाच मिनटं चांगलं वाफलून घेते. आता यामध्ये थोडंसं अगदी चमचाभर पाणी टाकून घेऊया, म्हणजे मसाला हा सगळा चांगला शिजला जाईल. आता हा आपला मसाला शिजू द्यायचा एक पाच मिनटं, परत झाकून ठेवूया. इथं मी मीडियम साईजचे तीन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे अगोदर चिरून ठेवायचे नाहीत, नाहीतर ते काळे पडतात. तिकडं भाजी आपली थोडीशी कांदा टोमॅटो वगैरे शिजते तर आपण इकडं आता टोमॅ हे बटाटे चिरून घेऊया. या बटाट्याच्या साली काढणार नाहीये मी, साली तशाच ठेवायच्या, म्हणजे त्याची चव फार चांगली लागते. अशा उभ्या फोडी करून घेणार आहे. चार ते पाच जणांच्यासाठी एवढी बटाट्याची भाजी, रस्सा भाजी आपल्याला पुरे होते. मला विळीनीच चिरायची सवय आहे, त्यामुळे मी विळी विळीनीच चिरते, मला ते सुरीनी येत नाही चिरता. आता आपला मसाला कितपत शिजलाय चेक करूया. हे बघा, चांगलं तेल कढईनी चांगलं तेल सुटलंय, तेल चांगलं कढईनी सुटलंय. अजून एक मिनिटभर हा मसाला थोडंसं पाणी टाकून, म्हणजे पाणी का टाकते मी मसाल्यामध्ये, कारण आपला मग मसाला खालून करपणार नाही. आणि एक मिनिटभर झाकून ठेवते. इथं पाहू शकता तुम्ही मसाल्याला सगळं तेल छान असं सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे चिरून बटाटे घेतले ते बटाटे टाकून घेऊया. थोडासा गॅस मोठा करते आणि आता हे परतून घेऊया बटाटे.
बटाट्याला छान असं कोटिंग आलेलं आहे आपल्या सगळ्या मसाल्याचं. आता एक मिनिटभर अगदी बारीक गॅस करून परत झाकून ठेवते. एक दोन ते तीन मिनिटं मी मसाल्यासोबत बटाटा वाफलून घेतलाय. हे बघ किती छान रसरशीत भाजी तयार झाली इथं. आता आता थोडेसे अजून आपले इथे बटाटे कच्चे आहेत. आता यामध्ये तुम्हा तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्हाला केवढी पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे भाजी, तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आता आपण यामध्ये मी इथं पाणी गरमच घेतलंय. हे बघा, वाटण जरी आपण घातलेलं नसलं तरीसुद्धा भाजीला इथं किती दाटसरपणा आहे रश्याला. आता इथं ब पाहू शकता तुम्ही. आता बटाटे आपल्याला एक पाच मिनटं परत एकदा झाकून शिजवून घ्यायचे. बटाटे चांगले शिजले गेले पाहिजेत. झाकून ठेवूया. भाजी शिजली आहे का चेक करूया आता आपण. भाजी इथं चांगली शिजली गेली आहे. आता यामध्ये अगदी एकच चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. अगदीच थोडा, जास्त नाही टाकायचा, कारण या भाजीला वाटणाची बिलकुल पण गरजच नाही आहे. हे बघा, इथं आपली भाजी आता पूर्ण तयार झालेली आहे. हा रस्सा बघा तुम्ही किती दाटसर झालेला आहे. आपण कोणताही वाटणाचा इथं वापर न करता सुद्धा भाजी किती दाटसर चांगली तयार झाली आहे. अगदी पंधरा मिनिटात आपली ही भाजी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, अवश्य अशी भाजी, बटाट्याची भाजी अवश्य करून बघा. अगदी झटपट, वाटणाचा बिलकुल पण वापर न करता आपण आता इथं भाजी तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.